कोणत्याही युती आघाडीच्या भरवशावर राहू नका, युतीचं काय करायचं ते मी ठरवतो, असा आदेश राज ठाकरेंनी मनसे सैनिकांना दिला आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती होणार की नाही या चर्चा सुरू असताना Raj Thackeray दुसऱ्या कोणासोबत तरी युती करतील की काय अशी शंका निर्माण झाली आहे. राज ठाकरेंच्या वक्तव्यांमधील मधल्या ओळीचा अर्थ लावायचा झाला तर राज ठाकरेंनी यावेळी स्वतःहून युतीच्या विषयात लक्ष घालायचं ठरवलंय असं दिसून येतं. भेटी गाठी आणि चहा पाण्याच्या कार्यक्रमांमुळे युतीची दिशा बदलेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. शिवाय या सगळ्यात Raj Thackeray पुन्हा एकला चलो रे म्हणत कोणत्याही युती आघाड्यांपासून लांब राहतील का असा प्रश्न सुद्धा आहेच. Uddhav Thackeray आघाडीत अडकलेत. चहा पाण्याचं निमित्त करून राज ठाकरेंना वारंवार युतीकडून प्रस्ताव येत आहेत. सोबतच मध्यंतरी झालेल्या चर्चांनंतर ठाकरे बंधूंमधील संवाद सुद्धा वाढल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे इतक्यात आपल्याला ठाकरे बंधूंची युती झाल्याची बातमी मिळणं तर अवघड आहे, पण तोपर्यंत राज ठाकरेंची दुसऱ्या कोणासोबत तरी युती झाली तर त्यात देखील नवल वाटायला नको. बाकी तुम्हाला काय वाटतं, उद्धव राज यांची युती होईल का ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.